नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता सावनी सागरविषयी खूप मोठा प्लॅन करणार आहे आणि आता आदित्यजवळ ती पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर सागरकडे पाठवणार असणार आहे, आपल्याला दिसणार आहे. तर इथे आता इकडे सागरही आदित्यची खूप आतुरतेने वाट बघत असतो, कारण आज आता होळीचा सण असतो. तर सागरला आदित्यच्या जुन्या होळीची खूप आठवण येत असते. खरंच आदित्यसाठी त्याने पिचकारी, कलर्स वगैरे सगळं काही मागवायचा तो. तर मात्र आज या होळीच्या दिवशी कधी एकदा आदित्यला भेटेल आणि त्या त्याला खेळण्यासाठी कलर, पिचकारी वगैरे मी सगळं काही देईल असं त्याला झालं होतं. तर आता इथे मुक्ताला मात्र खूपच टेन्शन आलेले असते, कारण सावनी काल आदित्यला इथून घेऊन गेली आणि तिला जर समजलं असेल की तो जादूगार म्हणजे सागरच होता तर ती आज आदित्यला इकडे येऊच देणार नाही. आणि त्यात माझी आई काउन्सिलर आहे हे तर आता तिला समजलं आहे, त्यामुळे मला नाही वाटत आज आदित्य इकडे येईल म्हणून, असे आता मुक्ता विचार करत असते. तेवढ्यात आता सागर तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, कुठे मुक्ता, तुम्ही कुठे? तर आता मुक्ता तिथेच बेडवरती बसेल असते. तेव्हा लगेच सागर बोलतो, काय तुम्ही अजून तयार नाही झाला? अहो आज सण आहे होळीचा, आवरा पटपट. आणि हो, आदित्य आला का? आला असेल ना आता, मी जाऊ का तिकडे? तेव्हा लगेच मुक्ता आता सागरकडे बघू लागते. तर सागरच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद आलेला असतो. तर सागरकडे बघून मनाशीच बोलते, स्वामी केवढा हा आनंद, आदित्य येईल ना पण, मी आईला फोन करून विचारू का? तर आता लगेच सागर मुक्ताला हलवतो आणि म्हणतो, अहो मी काय विचारतोय, मी जाऊ का तिकडे, आदित्य आला असेल ना? तेव्हा आता लगेच मुक्ता सागरचा हात हातात घेते आणि म्हणते, सागर प्लीज ऐका माझं. त्याला जर कळलं ना की तुम्ही असं रोज फसून त्याला भेटताय, त्याच्याशी बोलताय, तर खरंच या सगळ्यावर पाणी फिरेल. अजून त्याच्याशी बोलते ना, त्याला चांगलं समजावून सांगते ना, मग एकदा की त्याच्या मनात सगळा बदल झाला ना की मग तो आपोआप तुमच्याकडे येईल. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, माझ्या मुलाला भेटण्यापासून मला कोणीही अडवू शकत नाही. आणि हो, आदित्यच मला म्हणालाय की तुम्ही मला रोज भेटायला येत जा म्हणून, त्याला मी खूप आवडलोय. प्लीज काहीतरी करा ना हो, प्लीज करा ना माझ्यासाठी एवढं, असे आता विनवणी सागर मुक्ताकडे करत असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी आईला फोन करून बघते ती काय म्हणते ते. तर इकडे आता आदित्य काउन्सिलिंगसाठी निघालेला असतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, थांब आदित्य बाळा. ते बोलतो, काय झालं मम्मा? तेव्हा लगेच सावनी बोलते, अरे आज होळी आहे तरीही तू चाललाय का? तेव्हा आदित्य म्हणतो, हो, मी काय थोडा वेळ थांबणार आहे आणि लगेच येणार आहे. आणि मम्मा मला ना तिथे गेल्याशिवाय आता करमत नाही आहे, मला खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. बरं झालं प्रिन्सिपल मॅडमने मला काउन्सिलिंगसाठी त्या मॅडमकडे पाठवलं, खूप छान आहेत हा त्या मॅडम.
सावनी बोलते, हो का, मग तो जादूगारही येणार असेल ना आज? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, हो मम्मा, तो जादूगार तर खरंच खूप आवडला, लय भारी आहे तो. काही जादू केली ना त्याने मस्त मस्त, मला तर खूप आवडली. आणि हो मम्मा, त्याने ना मला एक डायरी पण दिली, त्यात ना मी माझ्या आवडत्या व्यक्तीविषयी सगळं काही लिहि लिहित जाणार आहे. तुला मी दाखवेल हा मम्मा नंतर, मला आता निघायचं आहे ना. तेव्हा लगेच आता सावनी बोलते, हो ना, मग एक काम कर, हे घेऊन जा. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, यात काय आहे मम्मा? तर लगेच सावनी बोलते, अरे आपल्याला जी व्यक्ती खूप आवडते ना तिची ना सिग्नेचर घ्यायची. म्हणजे कसं आहे ना, जादूगर लोकांची सिग्नेचर घेतली आणि ती जर आपल्याजवळ ठेवली ना तर खूप भारी असतं बरं का. पण हो, कुणालाही सांगायचं नाही अशी. तर आता लगेच आदित्य बोलतो, मग सांगायचं नाही आणि मग सिग्नेचर घ्यायची कशी मम्मा? तर लगेच अरे त्याला एखादी जादू करायला लावायची, कागदांवर सह्या करायला लावायच्या आणि मग त्यात हा कागद ठेवायचा आणि हो मग तो घरी घेऊन यायचा बरं का. म्हणजे तो आपल्याजवळ जर असेल ना तर कायम त्याची जादू पण आपल्यासोबत असते. आता आदित्य लहान असतो, त्यामुळे तो सावनीच्या बोलण्यामध्ये गुरफटून जातो. तेव्हा आदित्य म्हणतो, हो का मम्मा, मग तर आज मी जादूगारची सही घेऊनच येणार. आता मात्र त्या कागदामध्येच सावनीने पॉवर ऑफ पॅटर्नीचे कागद लपवलेले असतात. तेव्हा आता आदित्य ते पेपर्स घेऊन निघालेला असतो. तर इकडे सागर आतुरतेने वाट बघत असतो. तेव्हा आता मुक्ता लगेच माधवीला फोन करते आणि म्हणते, आई आला का गं आदित्य? तेव्हा माधवी बोलते, नाही अजून तरी आला नाही आणि मला नाही वाटत ती आज सावनी पाठवेल म्हणून, कारण तिने मला खूप काही सुनावलं आहे गं मुक्ता. आणि हो, ती मला म्हणाली यात जर तुझी मुक्ता असेल ना तर तिला सोडणार नाही या. त्या मुक्ता आणि सागरला माझ्या आदित्यपासून चार हात लांब राहायला सांगा, असे खूप काही बोलली. त्यामुळे मला नाही वाटत आज आदित्य येईल म्हणून. तर आता सागर म्हणत असतो, काय म्हणाल्या त्या? तेव्हा आता मुक्ता बोलते, नाही अजून तरी आदित्य आलेलाच नाही आहे. तर आता लगेच तेवढ्यात बेल वाजते. तर माधवी म्हणते, कोणीतरी आले मी बघते. तर आता आदित्य आलेला असतो. तर लगेच माधवी फोन ठेवते. तेव्हा मुक्ताला लगेच समजतं की आदित्य आलाय म्हणून. तेव्हा आता सागर म्हणतो, काय झालं सांगा ना. तर मुक्ता आता सागरला सांगते की आदित्य आलेला आहे. आता मात्र सागरला कधी भेटायला जाईन असं झालेलं असतं. त्याला मुक्ता बोलते, थांबा सागर, आधी त्याला जराशी प्रश्न विचारू द्या, त्याला तिथे बसू द्या, मग जा तुम्ही, थांबा थोडा वेळ, आत्ता जाऊ नका बरं, तुम्हाला ऐकायचं आहे की नाही माझं? इकडे सावनी मात्र खूपच खुश असते, ती हसत असते. तेवढ्यात आता हर्षवर्धन येतो आणि म्हणतोय, काय झालंय आज, चेहऱ्यावरती खूपच आनंद दिसतोय. तर आता सावनी बोलते, हो आजचा दिवसच आहे, या सागरला ना जादूगर होण्याची खूपच हौस आहे ना, आता बघ.
मी आता या जादूगारचा कसा फायदा घेणार आहे. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सावनी नेमकं तू करणार तरी काय आहे आणि त्या पेपर्सचं काय झालं, कधी नेणार आहे तू सागरकडे ते पेपर? अगं आपला प्लॅन सक्सेसफुल कधी करणार आहे तू? तेव्हा लगेच सावनी म्हणते, हर्ष मी तेच करते. आणि हो, या होळीला आता सागर त्याने कमवलेलं सगळं काही गमावणार आहे. बघ रस्त्यावर येणार आहे आता तो सागर आणि ती मुक्ता आणि सागर खूप दोघे सुखाने आनंदाने संसार करतायत ना. आता बघ या सुखाचा आणि आनंदाचा चुराडा करून मी आज होळी पेटवणार आहे, असे म्हणून आता सावनी हसत असते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, सावनी उगाच गप्पा मारू नको, तू नेमकं काय केलंय ते तरी सांग मला. आता सावनी हर्षवर्धनला काल झालेला सगळा प्रकार सांगू लागते. जादूगार बनून सागर आदित्यबरोबर खेळत होता आणि आदित्यलाही त्याचं खूप वेड लागले बरं का जादूगारच्या वेशात म्हणून. आणि आता याच जादूगारचा फायदा घेण्याचं मी ठरवलंय. जादूगारची सिग्नेचर आणायची म्हणून मी आदित्यकडे काही पेपर दिलेत आणि अगदी हुशारीने त्याला कशी सिग्नेचर आणायची हे सांगितले. आणि त्याच पेपर्समध्ये खाली पॉवर ऑफ पॅटर्नीचे पण पेपर्स आहे. एकदा का सागरने आदित्यच्या आनंदाच्या भरात यावर सिग्नेचर केली की आपलं काम झालंच म्हणून समज. आणि आदित्यलाही मी असं काही सांगितलंय ना की ते पेपर्स तो घरीच घेऊन येणार. हर्षवर्धन बोलतो, वा सावनी मस्त डोकं लावलंय, आदित्यच्या नादात तर सागर नक्कीच सही करणार. तर आता ते दोघेही हसत असतात. तर इकडे माधवी म्हणते, ए बाळा बैस, कसं वाटलं तुला कालचं सेशन, छान वाटलं की नाही? तेव्हा लगेच आदित्य बोलतो, हो खूप छान वाटला मॅम मला. आता माधवी त्याला काही प्रश्न विचारते आणि चित्र रंगवायला देते. तेव्हा लगेच आता आदित्य बोलतो, मॅम प्लीज ते जादूगारला बोलवा ना हो, मला ना त्याच्याशी गप्पा मारायचे, खेळायचे थोडंसं, प्लीज बोलवा ना. असं आता आदित्य माधवीकडे हट्ट करू लागतो. तेव्हा आता माधवी म्हणते, ठीक आहे ठीक आहे. मग आता माधवी लगेच मुक्ताला फोन करते. आता सागर खूपच अपसेट होऊन बसलेला असतो, कारण मुक्ता त्याला तिकडे जाऊ देत नसते. तेवढ्यात आता फोन वाजल्यानंतर मुक्ता फोन उचलते. तर माधवी बोलते की ते जादूगार आहेत का तिथे, प्लीज ते का आले नाहीत, इकडे आम्ही वाट बघतोय. आता आदित्यसमोर ती असं बोलत असते. तेव्हा लगेच मुक्ता इकडून बोलते, हो का, मग मी लगेच जादूगारला पाठवून देते. तर आता सागरला खूपच आनंद होतो. सागर लगेच जादूगारचा वेश करतो आणि इकडे माधवीच्या घरी येतो. तर आता सागरला म्हणजे जादूगारला समोर बघताच आदित्य खूपच खुश होतो. आता ते दोघेही मस्त असे खेळ खेळत असतात, मजा करत असतात. सागर आदित्यच्या लहानपणीच्या होळीच्या गप्पा आता आदित्यला सांगत असतो. तर त्यालाही बालपणीचं आता सर्व काही आठवत असतं आणि पुन्हा याच सोसायटीत अशीच होळी खेळावं, अशाच आपल्या घरच्यांबरोबर होळीमध्ये मस्त रंगून जावं असं त्याला वाटत असतं.
आता माधवी बोलते, आदित्य बाळा, संध्याकाळी ना इथे सोसायटीत होळीचा खूप मस्त कार्यक्रम आहे बरं का, तू येशील ना? तर आदित्य म्हणतो, हो मी नक्की येईल, ये बरं का, असे आता माधवी त्याला म्हणत असते. तर आता आदित्यला लगेच आठवतं की मम्माने सिग्नेचर आणायला सांगितलेली आहे, खूप छान असते ना म्हणे जादूगारचे सिग्नेचर आपल्याजवळ ठेवल्याने, मग आता मला ही सिग्नेचर घ्यायची. मग आता आदित्य सागरला पेपर देऊन कसे सिग्नेचर करायला लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशा मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.